नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
मे. rajaram magar patil petroleum उद्योग समूह अभिमाधव मगर पाटील पेट्रोल पंप व सीएनजी पंपाचे उद्घाटन माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह हिंदुराव नाईक निंबाळकर आणि भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांच्या शुभ हस्ते pune-pandharpur road, kala maruti mandir शेजारी अभिमाधव मगर पाटील फ्युएल स्टेशन, yeliv, तालुका माळशिरस येथे थाटामाटात संपन्न झाले. यावेळी अनेक मान्यवरांसह मगर पाटील परिवारातील सदस्य, मित्रपरिवार, नातेवाईक व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी विधान परिषदेचे माजी आमदार ॲडव्होकेट रामहरी रुपनवर बोलताना म्हणाले.
मेसर्स rajaram magar patil petroleum उद्योग समूह आणि त्यांच्या माध्यमातून चालू असलेल्या पेट्रोल पंपाच्या जोडीला आज CNG gas वितरण पंपाचं उद्घाटन आयोजित केलेलं आहे. त्या गॅस वितरणचं अधिकृत उद्घाटन झालेलं आहे. त्याचे उद्घाटक आमचे मित्र रणजितसिंह हिंदुराव नाईक निंबाळकर, दुसरे प्रमुख पाहुणे माजी आमदार राम सातपुते साहेब, BY Raut साहेब, सोपनराव नारनवर, पिसाळ वकील साहेब, सर्वच हनुमंतराव सुळ या कंपनीचं जे वितरण करतात ते शासकीय अधिकारी, सर्व व्यासपीठावरील मान्यवर नेते आणि समोर बसलेल्या बंधू भगिनींनो, अतिशय चांगला उद्योग आहे. गॅस जे तयार करतात त्यांच्याकडून गॅस घ्यायचा आणि किलो 2 किलो लिटरनं गाडीमध्ये भरून घ्यायचा. पेट्रोल राष्ट्रीयकृत कंपन्याकडून घ्यायचं आणि गाडीत लिटर 2 लिटर द्यायचं आणि त्याच्यामध्ये जो काय आपलं कमिशन असेल तेवढा मुनाफा मिळवायचा. आणि ही एक जनतेची सेवा करण्याचा उद्योग आहे. सध्या वाहनांची संख्या एवढी वाढलेली आहे. आता नवीन वाहनं ही 50% इलेक्ट्रिक बॅटरीवर, 50% पेट्रोलवर, तर मोठ्या प्रमाणात CNGवर वाहनं निर्माण होत आहेत. आपण सगळे बघतोय, या तालुक्यामध्ये CNG पंपाची अतिशय गरज होती. माळशिरसला एक CNG pump आहे, 4-4 किलोमीटर रांगा लागतात. रोज मी येता जाता बघतो, मी विचार करतो की एवढ्या मोठ्या गाड्याचे 4 किलोमीटर रांगा कशा लागल्या, तर ते सांगतात CNG pump, CNG संपलं होतं ते आता आले म्हणून गाड्या आल्या. CNGला फार मोठी मागणी आहे आणि CNG भरणाऱ्यांची संख्या मोठी आहे, CNG गाड्यांची संख्या मोठी आहे आणि त्यामुळं हे सगळं सुरू आहे. मी लक्ष्मण मगरला परवा दिवशी विचारलं की तुम्ही 4-5 पेट्रोल पंप चालवता, आता लोक बोलत बोलत म्हणतात पेट्रोल पंपात बी आता काय पहिल्यासारखं राहिलं नाही, तेव्हा काय लक्ष्मण खरी परिस्थिती काय?
अभी कार्यक्रम के बाद में देखिए.
तर त्यांनी मला सांगितलं काय नाही आप्पा, प्रामाणिकपणे जर प्रयत्न केला आणि कसलीही भेसळ न करता जर पंप चालवला तरी एका अतिशय मोठ्या गॅझेटेड ऑफिसरला जेवढा पगार मिळतो तेवढं पैसे पेट्रोल पंपवाल्याला मिळतात. त्यामुळं कोणाची कटकट नाही, काय नाही, आपला आपला घरचा उद्योग आणि तेवढे पैसे मिळतात, जास्त काय नाही मिळत. म्हणजे फारच कोट्यवधी रुपये असं विषय काय नाही, पण एका अधिकाऱ्याचा पगार मिळतो तेवढं त्या मालकाला मिळतं आणि त्याचं म्हणणं समाधान मानलं तर ते खूप आहे. आणि म्हणून असं समाधान मानून सचोटी, हातोटी, कसोटी आणि प्रामाणिकपणा हे या व्यवसायातलं मूळ लक्षण आहे. राजाराम मगर आमचे मित्र होते, त्यांची ही मुलं आहेत. राजाराम नेहमी माझ्याकडे यायचा. आम्ही राजकारणात सुरुवातीला प्रयत्न करायचो तर राजाराम आम्हाला मदत करायचा. असा रांगडा माणूस होता, एकदम रांगडा अतिशय. त्याची मुलं त्यांना तरी सहकार्य मिळालं, सांगितलं अविनाश भोसले कोण, रणजित निंबाळकर असेल, त्यांचं सहकार्य मिळालं. राम सातपुतेचं किती मिळालं माहित नाही. राम माझ्याकडे लक्ष द्या, हे म्हणले की कुणाला तरी सहकार्य मिळालं म्हणून ते वर आले, पंप निर्माण केले. तुम्ही म्हणलं रणजित निंबाळकराचं किंवा राम सातपुतेचं नक्कीच त्यात योगदान असावं आणि म्हणून अशी पोरं पुढे येत आहेत. चांगलं आहे, त्याला सहकार्य केलं पाहिजे, कोणीतरी हात दिला पाहिजे आणि कोणीतरी हात दिल्याशिवाय कुठं वर येता येत नाही. आणि त्यामुळं आपण सगळे मित्र आहे. अतिशय आमच्या मित्राच्या मुलांनी केलेला उद्योग व्यवसाय वाढीला लागतोय, त्याचा आनंद आहे. काळाची गरज बघून पेट्रोल पंप निर्माण करावा लागला होता, तो केला. काळाची गरज म्हणून CNGची गरज आहे म्हणून CNG pump निर्माण केला आणि आज त्याचं उद्घाटन होतंय.
गॅस भरायला आले.
निश्चितपणे हा पंप चालेल, चांगला चालेल. आपल्या सर्वांना CNG भरण्याची सोय इथं उपलब्ध करून दिली, त्याचा आपणही सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे, प्रामाणिकपणे त्यांना सहकार्य करायचं आहे. आपण तसं करा अशी मला अपेक्षा आहे. मी या उद्घाटनाच्या निमित्तानं या पेट्रोल पंपाचं CNG पंपाचं उद्घाटन झालं त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.